यवतमाळच्या कोळसा खदानीमुळे वणी तालुक्याला राज्यभरात ओळखले जाते, परंतु आता वणी शहरासह तालुक्यात मोठ्या प्रमाणात अवैध धंदे वाढले असल्याचे निदर्शनात आले आहे. त्यात मटका जुगार खुलेआम सुरू असून याकडे पोलिसांचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत आहे, असा आरोप भाजप आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार यांनी केलाय. याबाबत वणी पोलिसांनी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना माहिती देऊनही पोलीस याकडे दुर्लक्ष करत आहेत. त्यामुळे आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार यांनी स्वतः या मटका अड्ड्यावर धाड टाकून या सर्व प्रकाराची पोलखोल केली आहे.
पट्ट्या पाडताना जेंडीमुंडी सट्टापट्टा चालत होती आणि मी स्वतः पाहिलं आणि मी ते फोटो आणि काढले, ते पळून गेले अक्षरशः सर्व साहित्य सोडून. कारण की वणी शहरात तीन चार ठिकाणी असे सुरू आहे.
दिवसभर मजूर काम केल्यानंतर मटका जुगार खेळून पैसे हरतात, त्यामुळे अनेकांचे कुटुंब उघड्यावर येत आहेत. दुसरीकडे गुन्हेगारीला ऊत येत आहे. असे असताना असे प्रकार खुलेआम सुरू असून पोलीस प्रशासन याकडे का लक्ष देत नाही, असा प्रश्न या निमित्ताने निर्माण झाला आहे. त्यामुळे आता तरी मटका जुगार सारखे अवैध धंदे बंद होणार का, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित केला जात आहे. maharashtra TV twenty four साठी तनशील पठाण सोबत आबिद हुसेन, चंद्रपूर.